मोहिते पाटील शरद पवार यांच्या भेटीने तर्कवितर्क. धैर्यशील मोहिते पाटील महाविकास आघाडीकडून लढणार. धैर्यशील मोहिते पाटील यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात येणार असल्याची चर्चा आहे. त्यातच शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांची पुण्यात भेट झाल्यानंतर करेक्ट कार्यक्रम झाल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे प्रमुख आणि खासदार शरद पवार यांनी कधीकाळी लढवलेल्या माढा लोकसभा मतदारसंघाकडे सध्या राज्याचं लक्ष लागलं आहे. माढ्यातून भाजपाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र या उमेदवारांना सोलापूर जिल्ह्यातून कडाडून विरोध होत आहे. माढा लोकसभा मतदारसंघात प्रभाव असलेल्या मोहिते पाटील यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध केला आहे. तर धैर्यशील मोहिते पाटील यांना महाविकास आघाडीकडून उमेदवार देण्यात येणार असल्याची चर्चा आहे. त्यातच शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांची पुण्यात भेट झाल्यानंतर करेक्ट कार्यक्रम झाल्याचं बोललं जात आहे. भाजपने माढा लोकसभा मतदारसंघात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे अकलूजचे मोहिते पाटील नाराज आहेत. दरम्यान मोहिते पाटील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती जयसिंह मोहिते पाटील यांनी दिली. त्यामुळे आता पश्चिम महाराष्ट्रात भाजपला हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. पुण्यातील कोंढव्यामध्ये माजी आमदार महादेव बाबर यांच्या मुलाचा लग्न सोहळा बुधवारी झाला. या लग्न सोहळ्याला राजकीय वर्तुळातील दिग्गजांनी हजेरी लावली होती. त्यावेळी शरद पवार, संजय राऊत, हर्षवर्धन पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटील शेजारी बसले होते. या सोहळ्यात शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील यांच्यात चर्चा होत असल्याचंही दिसून येते. त्यामुळे शरद पवारांनीच करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा राजकीय वर्तुळातून होत आहे. दरम्यान माढा मतदारसंघातील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला शिवसेना शिंदे गटातील पदाधिकाऱ्यांनीही विरोध केला होता. तर काही दिवसांपूर्वी अकलूज येथे मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटातील नेते रामराजे नाईक निंबाळकर, शेकापचे नेते जयंत पाटील यांनीही बैठक घेतली होती. या बैठकीनंतर मोहिते पाटील वेगळा निर्णय घेणार असल्याचं बोललं जात होतं. दरम्यान जयसिंह मोहिते पाटील यांनी याबाबत माहिती दिली आहे.